आईला काय त्या पाटलाने बायको दिली आणून, तिने सगळं वाटोळं केलं, झोपीतच टाकून गेली, सगळे कपडे नेले माझे, मला कपडे सुद्धा नाही तर म्हण नुसती हांडवटच ठेवली. बरी नशिबाने हांडवट तरी ठेवली तिनं. भांड कुंड कपडे सगळे गेली. आता काय करू, आता कुणाला सांगू? कपडे सुद्धा नाहीत गावात जायला मला फिरायला. कोपरीवर बसलो इथं, पॅन्ट बी लोकांची आणली या. आईला काय करावं काय कळान गाडी आता.
बरं झालं त्या पाटलाच्या पार्टीला आलो नाही, नाही तर मी बी पिळाकलो असतो. मला तर धुणं धुवायला बी माणसं नाहीत, लय आपदा झाली असते. चला बाबाकडे जाऊ. बसलाय समोरच. अरे बाबा, लय नाराज का बसलाय?
अरे काय तू का सांगायचं का तुला मित्रा, अरे ती पाटल्याने दिली होती ना ती बायको, आई घरी गेली पळून आणि रातचीच गेली, ती गेली सगळी माझी कपडे बी घेऊन गेली. नशीब मला हांडवट तर ठेवली, काही लोकांचे कपडे आहेत तुका.
ही पॅन्ट कोणाची घातली तो?
अरे तुका लोकांचे कपडे आहेत का, मला गावात फिरता येणार मला लय अवघड झालेला का, अवघड झालं दुखणं झालं, काय सांगायचं तुला.
आणि नेहमी तर तू कडकच असतो ना का, गोल टोपी ती खादीचे कपडे हिन, आणि तुला तर लय बायांचा नाद या.
अरे कशाला आता दुखा मी होतो.
बघ जाऊ दे बाबा, बाया किती बी येत्यात आणि किती बी जात्यात, पण मी तुझे साथ शेवटपर्यंत सोडणार नाही. मी तुझा मित्र या.
हो का? बर बर चालतंय चालतंय.
मग दुसरी एक बघाय जायचं का?
नको बाबा आता बस, आता बस, आता नको बघाय, बघल माझं मी काय करायचं ते.
मग एक गाणं होऊन जाऊ दे की.
अरे कसलं गाणं घेतो इथं, मला इथं मी खायला मागं झाली, घरात झोपाय मला कपडा ठेवला नाही, लियापाटे सुद्धा राहिली नाही.
मग माझ्या घरचे तुला दोन लेपाटे आणून देतो, एक तांबे आणि एक ताटले आणून देतो.
अरे काय म्हणतो तू, तांब्या ताटली देतो?
मग तुला काय गडू देऊ का, का हागायचं टारमाळ देऊ?
अरे काय चुकिया, काय चिनपट देतो काय मला, काय भीक मागायला होता तुझी आता आईला तुझ्या उठतो काय इथला मग.
ए बाबा गप गप.
हा
मग पाटलाकडे यायचं का?
जा तिकडं, मर तिकडं, जळ तिकडं पाटील तू बी.
अरे पाटलाला भेटाय जायचंय मला कळलंय. ती इतकं पिळाकलंय त्या 1 ते 100च्या पार्टीत, त्याला अवसानच नाही अंगात.
जा उठ उठ, माझं दुःख येतो.
चल चल तू बी. तू काय का ह्या बाबाची चेष्टा केली, लय लागलं रे.
या आईला पाटलांचा एवढा माझा खेळ खंडोबा केला आणि परत पाटलाकडेच चल म्हणतोय, पाटलाच नाव घेतोय. या आईला जाऊ दे चला. ए, अरे करतो का
अहो ते बाबाने बुटाने मारलंय.
बाबांनी?
हा अहो, त्याचं काय कळलं का तुम्हाला?
काय रे, काय मेला की बिला काय?
तुम्ही ती बया दिली ती कुठली आणून त्याला,
हा हा, अरे ती आपली नीलम. हा.
तिने त्याच्या अंगावर कपडे बी ठेवले नाहीत. एका पोराची त्याने पॅन्ट मागितली आणि एकाची कोपरी घातली, फक्त म्हणला अंडरवेट ठेवली. सारं गबाळ भांडी कुंडी सगळं घेऊन गेली.
अरे अरे अरे, काय बोलतो?
आज बसलाय तिथं देवळापाशी
अरे त्याची लायकीच ते आहे.
आणि सारखा pakhru pakhru म्हणायचा आणि टोपी कडक, कपडे कडक, आणि नेहमी म्हणायचा मी पाटलापेक्षा आम्ही कडकच राहतो.
हा, ते पण बरोबर लका, पण बाबा शेटला का आपला माणूस आहे का तुला?
जाऊ द्या राव तुझी, आता त्याला काहीतरी दुसरं एखादं द्या गटून.
जायला त्याला द्यावं लागेल एखादं सामान, नाही तर तू काय करेल, माझ्याच पाखरावर लाईन मारल.
अबा ते एक इचरू का?
हा इतर की
ते तुम्हाला बरं आहे का?
नाही की काय रे?
ते पिळकत होता तुम्ही,
आईला थोडं बी कळलं होय.
मला ते कळलं असंच.
नाही ना, आता ओके बाबा, आता कुणाच्या पार्टीला जायचं नाही, कुणाच्या हातचं खायचं नाही, काय नाही, व्यवस्थित राहायचं.
हो. बरं झालं चोरलं कोंबडं आम्ही आणि तुमच्या आलं.
हाय ना लगा, बघ की लगा.
मुदाम आम्हाला माहिती होतं त्यामुळे आम्ही आलोच नाही पार्टीला.
असू दे. बरं ऐक पुक्या, तू माझा कुठला हात आहे?
बोला. दावा
आणि डावा हात कशाला वापरतात?
काय माहिती मला
हा मुस्कड खाना वापरतात. तू आता काम कर, या बाब्याला घेऊन ये.
काय करू.
अरे किती केला तर आपला माणूस आहे का तू.
आपण ते माझ्या पिसाळले शिव्या देतय, हाणतय मला.
नाही ना, असू दे, त्याची माफी माग, बाबा शेटला घेऊन ये.
पण आता तेवढे एक इचरू का?
हा विचार.
मग तुमचा बदला घेतलेला जित्याला हाणू का दोन मुस्काडीत जाऊन?
आयला तू त्याला का ती काम पण गपचूप करायचं, पाटलाचं नाव आलं नाही पाहिजे कुठं.
नाही राव पाटील, तुमचा मी डावा हात आहे.
ठरलं? चालते.
आणि पाटील तुक्याशी वाकडं आणि त्याची मसनात लाकडं,
विशेष नाही तू का.
आजी त्याची लाकडं उद्याच नदीला नेऊन टाकतो आणि त्या बाबाला घेऊन येतो.
ओके ये ये बिचारा घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये.
अरे यार, हे पाटील पण कुठे गेला काय माहिती. बारा हे दरवेळेसच झालं यार पाटलाचं. ह्याची वाट बघत थांबा जसं म्हणजे आम्हाला काही कामच नाही, आम्ही रिकाम टेकडीच आहे ह्यांची वाट बघत बसायला.
ती कोण?
अरे
ही गावात नवीन pakhru आलेलं दिसत.
कॉल करून बघू दे.
पहिले पाखराला तर सायकल बी येत नव्हती, आता डायरेक्ट स्कूटी. जाऊ द्या, स्कूटी येते म्हटलं तर काहीतरी फायदा घेतला. आणते गाव फिरून. एक्सक्यूज मी, हाय. या गावात नवीन दिसताय, कोणाच्यात आला?
हो, पाटलांनी बोलवले ना.
पाटील, पाटलांच्यात आलाय. म्हणजे पाटलांनी यंदा बी गोळ घातलाय.
काय हो, असं का म्हणताय?
नाही काय नाही, ते अहो काय नाही, असंच मी म्हणलो. ते चालली होती मी, दिसलं गावात नवीन म्हणून विचारलं कोणाच्यात आला.
हा हा
नाही का, कसं आहे, गावात एखादा माणूस आलं तर त्याला गाव फिरवलं पाहिजे, नवीन असतं माणूस, जरा ओळख झाली पाहिजे ना.
हा. नाही, पण मी आधी येऊन गेलेले. 1 ते डिसेंबरला आम्ही आलो होतो, पाटलांनीच बोलवलं होतं तेव्हा.
हा, दिसलं नाही म्हणून आज दिसला ना. कसं आहे, हा कसं आहे, मी लय बिझी असते हो, मला लय काम असतं, टाइम नसतो.
तुम्ही पण आजच दिसला ना.
त्याच स्वतः टाइम म्हणून चालली होती, दिसला तुम्ही. काय नाही, तेवढं नाक्यापर्यंत सोडा की मला. आणि त्यात तुम्हाला गाव पण फिरवते, तुमच्या बरोबर कोण दिसत नाही.
आल्या होत्या हो माझ्या मैत्रिणी, त्या पण गावच बघायला गेल्या. मी अख्खा शोधते पण मला इथले रस्ते पण समजना, कुठे गेल्यात काय माहिती.
अहो मी आहे ना, मी गाव फिरवते, चल.
तुम्हाला माहिती आहेत ना रस्ते?
हो, अहो, याच गावातली मी, जुनं झालं आता pakhru.
हम्म. बरं झालं तुम्ही भेटलात मला.
हा हा, ओळख झाली पाहिजे.
बसा ना. हा बसा ना.
गाडीच्या की ना.
हो बसा हो.
हा, फक्त कसं आहे, माझं व्हायचं जायचंय, पडलं बिडलं तर उगाच.
माझं पण राहिलंय हो आता, बसा की. बाई किती बोलायली ग ही.
नुसती बघ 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 काय, पण आधीपेक्षा चिकन दिसत.
अय्यो.
हळू हा, दमाने.
हो तुम्ही बसाय, किती बोलता हो तुम्ही तर बसा.
हॅलो, कुठे आहे ठीक आहे मामा? अहो चौथ्या मामीच्या घरी आलोय आता. हा, आज रविवार नाही का? काय का मामा, तुम्ही तर दिवसेंदिवस माम्या वाढवतच चाललाय की. बरं बरं, राणी मामीच्या घरी होय. आलो आलो आलो.
पाटलाची कोंबड्याने लय अवस्था बेकार करून टाकली पिळकून पिळकून. आता पाटलाला ह्यातलं एक बकरच चोरतो, इथं बकऱ्यांचा कळप आला आणि बकरं चारून पाटलाला खुश करतो. सुट्टी रोटी खाऊ सुक्की बकऱ्याची.
मामा झाला का मोकळा?
अरे आज मामा रविवारचा एकदम छान मोकळा झालाय. कसं आहे म्हणजे एकदम म्हणजे अरे तब्येत डाऊन झाली तुझी.
मस्त मस्त, तुम्ही कसं आहे? नाही मामा, जिम लावली तर.
तुम्ही लावली तुला एक दोन मोठा आणि एक दोन बारका.
अहो, काय मामा, दोन्ही बरोबरच आहेत की.
नाही ह्या थोडं तसं त्याला लय वेगळे काम नाही. बरं असू दे, कसं काय येणं केलं
यावं म्हणलं मामाला भेटून. मामा काय येतोय का आमच्याकडं?
मामाला येत का बघ ना. आता सोमवारी एक मामी, मंगळवारी दुसरी मामी, बुधवारी तिसरी मामी, गुरुवारी चौथी मामी, शुक्रवारी पाचवी, शनिवारी सहावी आणि रविवारी स्पेशल राणी मामी.
आयला हाय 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 मामा, बरोबर आहे, माझं चुकलंच.
ऐक, लय तुला काय चांगलं ब्रँडेड पाखरू आलंय.
होय.
अहो मामा, या पाखराच्या ह्याच्यात तर तुमचं अख्खं आयुष्य गेलं राव. बाच्याकडे बघा माहित तरी.
आता तुझ्याकडे काय बघायचं, व्यवस्थित आहे का तू? जिम लावली ना?
आहे की व्यवस्थित, पण आलो की काय संध्याकाळी भेट बीट आहे का नाही काय?
सगळे तर रुबांची नाही ना. तू एक काम कर, आता आलाय तसा घरी जा आणि 8 दिवसांनी निवांत ये.
बर.
8 दिवस खूप बिझी आहे मी आता.
अहो मामा, मी 8 दिवसच राहायला आलो इथं.
अरे आता तारांबळच की. अरे नवीन पाखरू आलंय, जरा पाच महाबळेश्वर ठेवून दाखव तू. मामाला पाखराचा नाद आहे, तुला माहिती आहे ना?
आईला बरं चालतंय,
आहे का?
आपण राहिलो असतो मामा.
आपण तू आता खूप ठेवून आलो तुला.
आईला एखाद्या मामीकडे ठेवा की.
तुला म्हणजे काय मामी लागणार तुका काय?
मामी नाही मामा, अहो एखादी मामीला पोरगी बिरगी असेल तर तेवढंच.
एखादी माझी जुनी मामी, तुझी जुनी मामी, बायको. हा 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 हा. चार पुरे आहेत बघ तिला.
आईला मामा, मला एकच पाहिजे, पण मला नाही तुमच्याकडे प्रत्येक वार एक एक.
अरे तू राहायला आलाय का तुला पोरगी पाहिजे?
अहो एक मामा, तुम्ही आता बघताय लग्नाला पोरी भेटते आहे का?
आता अवघड आहे ग. काळजी करू नका.
त्या एखाद्या गावातल्या पाखराची पोरगी असेल की नाही ती सेटिंगला मामा आपली.
गावात पाखरं अनमॅरिड आणत असतो मी, त्यांना पोरी कधी होणार?
ती नाही तुमचं सगळ्यात पहिलं जुनं गाव, मग त्यातलं द्या की एखादं जुगाड लावून.
ते आहे ना, मग चार पुरे आहेत तिला. बरं ऐक, आता ती पाखरू माझी वाट बघते, थोडस जरा भेटून येतो माकडं.
बर बर
ऐक, तू काय कर, मस्त मध्ये आपल्या रानातल्या घरी जा, फ्रेश हो, आराम कर.
बर.
6-7 वाजेपर्यंत तुझ्याकडे आलो. ओके?
मी गावात वर मित्रांना भेटून घेतो.
बरं, भेट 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 भेट.
गावात एखादा पाखर दिसतंय का बघतो. तुम्ही मला संध्याकाळी भेटा पण, नाही तर त्या पाखराच्या नादात जाचाल कुठेतरी निघून.
100%. नाही बोलला, जा निघ चाल.
काय पाटील, कसं चाललंय?
अरे गौरी,
हा हा, बसा मॅडम. हा, आपण काय रोजचं.
गौरी, मी काय म्हणतो, तुला काही काम नाही का दुसरं?
काम खूप आहे.
मग ऑनलाईन ऑनलाईन.
स्कॅनर पाठव.
ते काय होतं? काय
तिच्या नादी लागू नका, ती गावातली लई इडी पोरगी आहे.
असं होय? हा, ते मला वाटलंच मगाशी.
ओळख ना पाळखून डायरेक्ट मला म्हणले मी गाव फिरवतो तुम्हाला.
अहो तू काय करते, भांडणं लावते. नक्कीच तुम्हाला म्हणले असेल पाटील बाराच आहे, खरं ना
हा, तशी म्हणली होती ती कानात.
म्हणले होते ना?
हम्म.
पण पाटील खरंच बाराच आहे का?
नाही, 24च आहे. नाही हो, तुम्ही लय चांगले, काय तुमचं आहे. हा, बोला ना.
पण मी काय म्हणतोय, गेले वेळेस पण राव ते दोन पोरी घेऊन आलो.
हा.
आता ही मिठाचा खडा कशाला आणला होता येताना?
अहो, तो भेटला रस्त्यात.
काय करणार, कधी कधी एकटं एक जावं राव.
आता तुमच्या गावातले हे मिठाचे खडे, हे कोळशे, ते आता भेटतात, मग आता काय करू? हम्म.
बरं मी काय म्हणतोय, महाबळेश्वरचं प्लॅनिंग करायचं का?
हम्म. जेवण हवे तिकडे महाबळेश्वरला.
थंड हवेचं ठिकाण आहे.
हिथंच गरम करते तुमची.
अयो, अहो, म्हणजे तसं नाही म्हणायचं मला,
हे असलं तर इशारे आपल्याला नाही करायच्या. पाटील, लय ऐकलं तुमच्याबद्दल गावात येण्यापूर्वी.
पाटील गरीब आहे.
हम्म.
पण मी काय म्हणतोय, हे जाऊ द्या, आज लय छान दिसता हो.
ते तर मी रोजच दिसते हो.
ऐका की मी पण दिसते ना थोडा थोडा
काय?
सलमान खान मराठीतला.
हो, लयच भारी. ते काढलं तर बरं होईल.
आता केस काढायची का?
ढापण हो, ते डोळ्याला लावलेलं. आमच्या कधी आहे, ठेवलंय ना हातात आम्ही. हा, असं काय तर जरा माणसात आल्यासारखं.
गॉगल म्हणा की का डापण आहे का?
नाही, ते आता मला वाटलं तुम्ही गावात राहताय ना, मग ते गॉगल कळायचं नाही तुम्हाला.
तर ऐका की, कशाला बांधताय, रविवार आहे, प्रेमाचं बोला.
हम्म. काय प्रेमाचं बोला.
एवढी बघू नकोस प्रेमानं, प्रेमात पडशील आणि धोका जर दिला तर मारून टाकीन.
आणि माझ्या नादाला लागला तर उभा कापेल.
आईला ही pakhru जरा गावच दिसतंय, काहीतरी बंदोबस्त करावा लागेल. शेवटी कुणाची कुठं हाणायची पाटलाला चांगलं कळतंय, बघून घेईन.
नमस्ते पाटील.
नमस्ते नमस्ते नमस्ते. आयला एवढा कुटाणा केलाय तरी राव बाईच्या तोंडावर अजिबातच काही दुःख नाही. लका कावेरी ताईला का तुला मी बहीण मानले, लका नव्हती माझी एवढी आपदा करायची लका तो. ठीक आहे बाबा, माझं चुकलंय, तुमच्या घरावर पत्र नाही टाकलं, तुम्हाला संडास बाथरूम नाही दिलं, मला माझी चूक कळली बाबा. आता माझी लय आपदा झाली. आता मी ठरवले 2 BHK flat तुम्हाला मी नवा कोरा देऊन टाकणार.
होय हो, पाटलांचं मन बघा किती मोठं आहे. मी एवढं बोलून सुद्धा घर बांधून देतो, असं करतो तसं करतो म्हणाले. खरंच पाटील चांगले आहेत बरं का. मी एवढं सगळं करून खरंच माझं चुकलं. उलट आपण पाटलांना हात जोडून माफी मागितली पाहिजे, पण ती मधी काही गोष्टी केल्या नाही त्यांनी, म्हणून मी त्यांना तशी केली. हो, चुकलंच माझं, नाही का?
बरं जितू दादा, कावेरीताई, तुमच्या घराचा प्रश्न म्या मिटावलाय. आता फक्त एकच काम करा, नवीन वर्ष आहे, पाटलाला सुखाने जगू द्या. कावेरीताई, तुम्हाला बघितलं की मला लय कस तरी होतंय गाड्या, माझी लय आपदा केली तुम्ही. बरं ऐका, आता त्या दिवशी मी 31 डिसेंबरला पाहुण्या रावळ्यांना बाहेरच्या लोकांना पार्टी दिली, पण आता मला गावकऱ्यांना पार्टी द्यायची. तर स्वयंपाक तर तुम्हालाच बनवावं लागणार आहे. ह्यावेळेस तुमचं कोंबडं बकरं काही चोरलं जाणार नाही. तुक्याला सांगितलंय दुसऱ्या गावातलं चोरून आण. तर प्लीज ताई, हात जोडून विनंती, पंजाबची माझी मैत्रिणी ती लावणी नाचायला, त्या दिवशी मात्र जेवण तुम्हालाच बनवायचंय. पण बघा, त्या दिवशी माझं बाथरूम चेकअप झालं, अख्ख्या गावाचं बाथरूम चेकअप होणार झालं.
पाटील, एवढ्या बार माफ करा. ह्याच्या पुढे ना काय असं होणार नाही. आम्ही लागतो कामाला.
हा भाऊ, आम्ही करू काम, तुम्ही काय सांगेल ते, पण असं नाही करणार आता. चला येऊ का?
बाबा बोला.
बोला की.
आज पाटलाने आपल्याला बोलावले, चला. हा,
पाटलाकडे जायचं. अहो पाटलाची तर मी तर आहे ना कपडेच काढणार आहे, कपडे. पाटला आता माझं ती बायको गेली.
पाटलाने बोलावलंय म्हणल्यावर काहीतरी गडबड असणार. पाटील लय शहाणा आहे व्हय.
अहो बापू, तुम्हाला काय माहिती झालं का?
बोला.
आता जित्याने जित्याच्या बायकोने पाटलाला कोंबडा चारला. पाटील इतका पिळाकतोय संडास, 2 दिवस इतका पिळकत होता, लय पिळकत होता.
क्या बात आहे. पाटलाची पुंगी वाजली.
दिटाळी.
ऐका माझं, पाटीलाकडे आतापर्यंत 5 वर्ष झाले सत्ता आहे. पाटलाने काय केलं?
काय काय केलंय तेव्हा सगळ्या गावाचं वाटलं केलंय.
पाटील लय शहाणा आहे व्हय तेव्हा. ए, तुला घरकुल बसलं का?
बापू, मी सरमाडाच्या कुडाच्या झोपडीत राहतोय. आव
तो पाटलाचा डावा
हो, तू तर तू म्हणत होता पाटलाचा मित्र डावा आता.
तू कशात राहतोय बाबा?
अरे मला तर घर तरी आहे का, काय तरी राहिले का आता माझ्यापाशी? कपडे बी राहिले नाही, अंगावर कपडे बी नाही माझे.
तुझं त्या बाईने पत्र काढून नेलं वाटतं घरावचं.
मग आता काय एक अवघड झाले.
आता एक काम करा, या वर्षी पाटलाचा टांगा पलटी झाला पाहिजे.
पलटी टाळी घ्या टाळी, चला.
चला.
पाटील साहेब नमस्कार. पाटील साहेब
नमस्ते नमस्ते नमस्ते. अरे काय बाबा शेठ, अरे काय अवतार झालाय तुझा? नाही माझं कानावर आलंय तुला काय एक बाय सांभाळू शकत नाही तू. अरे काय तू आहे बाबा, कशाचा बाबा? आणि बाबा शेठ नाम है मेरा.
अहो पाटील, काय ते बायको दिली तुम्ही मला, काय ते जित्राप गेलं राव, ते रातच निघून गेलं, सगळे माझे कपडे नेली, सगळे नेलं, सगळं घेऊन गेली. बरबाद झालो राव मी, बरबाद झालो. मला राव निदान कपडे तरी ठेवायचे ना. अहो 100 कसे राहिले, गावात फिरणं सुद्धा मुश्किल झाले. पाटील मला कपडे नाहीत कपडे, एक जणाची पॅन्ट आणि एक जणाचाही घातले. मला कपडे पाहिजे कपडे.
का हसावं कराडावं हेच कळणार नाही बाबा मला. एक तर तू माझा खास माणूस आहे, पण बाबा तुझ्या त्या बाईने चांगले आणले बरं का. मी हसतोय म्हणजे मी काय तुला नावच ठेवत नाही, पण बाबा तुला का तू एक बाय सांभाळू शकत नाही. तुला का निदान का पाटलाकडे यावं, पाटील 10-10 बाया कसं सांभाळतो ते बघावं, ते शिकावं. तुला का पाटलाच्याच पाखरावर लाईन मारतो, मग तुझं pakhru उडून गेलं मग काय लय मोठा हे झाला का?
अहो पाटील ते रातचं झोपीत गेलं, मग मी काय करू त्याला? मला वाटलं तर बायको असेल जवळ, गेली रात्रीच निघून, आणि गेली ती गेली, सगळंच घेऊन गेली, फक्त 100 ठेवली मला. फक्त गावात हे सुद्धा अवघड झाले या.
बाबा तुला येड्या बाबळीच्या झाडाला बांधाय पाहिजे आणि टांगून मारायला पाहिजे आणि वरनं मिठाचं बाण अंगावर टाकायला पाहिजे. हार काय माणूस आहे का तू?
अहो पाटील आम्हाला वर्गणी करायला होताय, आम्ही दम दम देव पाट वर्गणी केली का तयार, बोकडा आणि कुठं कोंबड्या आणि तुम्ही तरी काय लय नाही काय मग?
नाही तुझं बरोबर आहे, मी येडाच आहे बाबा. बारा म्हणजे ब्रँड नंबर 1 DK Patil म्हणतात मला. कुणाची कुठं कशी हाणायची पाटलाला सांगायची गरज नाही. आणि तू आहे ना तू येड्या.
पाटील तुम्ही मला मदत करणार आहे का नाही? नसल करत तर काय हरकत नाही, बाबा शेठ मेरा नाम है, बघून घेईल माझं मी करील काय करायचं. चलतो पाटील, राम राम.
अरे बापू, हे बाबा आहे ना बाबा, हे भोकाचा आहे.
पाटील जित्याची खोड मिळाल्याशिवाय जाते का हो? दुसरी बाई द्या की अजून करून बघा डांगऱ्या कसा अजून हुरसाळतो या. द्या टाळी. असं त्या बाईनी डांगऱ्याला लुबाडलंय, मला तर हसाव कराडाव हेच कळाना. कुणाची पॅन्ट घातली, कुणाची कोपरी घातली, मी तर लय त्याची टिंगल केली या. पाटील मग मी एक नियोजन केलंय, बकर चोरलंय मागाशी आणि वाड्या बांधलंय. पार्टी करू उद्याच्याला, येऊ का मग मी?
घेऊन <laughs> बापू, तो बाबा येडा भोकाचा आणि तुक्या येडा गांडीचा.
पाटील, तुम्हाला गावगाडा हाकलायचा आहे आणि आतापर्यंत हाकलत आलाय. तुम्हीच राहायला पाहिजे सत्तेवरती पाटील साहेब. तुक्या येड्या गांडीचा, बाबा येड्या गांडीचा, जाऊ द्या, ते विषय सोडून द्या. परंतु तुम्हाला ह्या दोघांसाठी काहीतरी करावं लागेल, कारण सत्ता तुमची आहे पाटील, बरोबर? इथून पुढं बापू शेठ ही तुमचा माणूस आहे, हे तर बरोबर आहे. आणि आपण या बडव्यांना दावायचं नाही अजिबात. मांजर दूध पितय, मालकाला माहित नाही, असं झालं पाहिजे. चला ठीक आहे पाटील, येतो मी.
काय ना बाप्या चायनीज वाला आणि डीके पाटलाला अक्कल शिकवते. अरे ते चुक्या येड्या गांडीचा, तो बाबा येड्या भोकाचा आणि ह्यो दोन तोंडाचा मांडोळ. <laughs>